प्रथम सर्वांना माझा संविधान दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. सर्वांना माझ्या अम, शुभेच्छा. आणि अम, मी रूपाली अभिनव शोभणे, वार्ड क्रमांक अकरामधून अ, काँग्रेस पक्षाची उमेदवार म्हणून मला काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली आहे.
मॅम, या निवडणुकीत क- काय तुमचे मुद्दे राहणार आहेत? कुठले मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जात आहेत?
आपण इथे अ, पाणी सुविधा आहे, अ, पाण्याचे जे रेट वाढलेले आहे त्याचे रेट कमी करणं, वीज बिल कमी करणं अ, आणि आर एल गडर लाईनची समस्या आहे, त्या सर्व समस्यांवर आपण इथे महत्त्वाने कामं करूया.
अ, नागपूरचे बहुतांशी लोक या म- या भागामध्ये इथे वास्तव्य करतात आणि न्यू नागपूर म्हणून याला संबोधलं जात आहे. अ, तर येथे मोठ्या प्रमाणात अ, महिला वर्गसुद्धा आहेत. तर त्यांच्या संदर्भात काय तुमच्या मनामध्ये काही ब्लूप्रिंट आहे का?
हो, अ, इथे सर्वात जास्त अ, महिलांसाठी आपण अ, म- अ, हे करू शकतो, अ, घर अ, गृह गृ बचत गट, गृह अ, उद्योग सुरू करू शकतो. त्यांना सशक्त करण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या सशक्त करण्यासाठी आपण इथे अनेक उपक्रम अ, राबवण्यासाठी अ, तत्पर आहोत.
अ, तुम्ही एक काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेता आहेत. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून इथे काम करतात. तुम्ही विविध स- कामेसुद्धा केलेली आहेत. कुठल्या प्रकारचे अ, कामे केलेली आहेत तर तुम्ही?
सर्वप्रथम सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा. कुठल्याही पदावर नसताना आपण लोकांसाठी इथे कामं केलेली आहेत. का त्यातले काही उदाहरणं तुम्हाला सांगतो. ओम आदर्शनीय सोसायटी आहे इथे, तिथे सभामंडपासाठी आपण जवळपास एक कोटीचा निधी, ज्यात कंपाऊंड वॉल, मोकळ्या जागेसाठी इतर कामे आहेत, गटर लाईन असो, पथदिवे असो, या सगळ्या समस्या आपण इथे सोडवल्या आहेत. त्याचप्रमाणे आपण जे आर एलचे रेट इथे ऐंशी रुपये नव्वद रुपये गेले होते ते कमी करण्यासाठी स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून शासनावर दबाव आणला. ते रेट पन्नास रुपये झाले. त्यामुळे जे चाळीस पन्नास रु तीस चाळीस रुपये जे नागरिकांचे वाचले त्यामुळे नागरिकांना खूप मोठा दिला दिलासा मिळाला. कॉमन डॉक्युमेंट कन्सेप्ट जो सगळ्यांना नवीन होता की एकाच भागाचे कागदपत्रे कॉमन राहतील आणि त्याला सगळेजण आपले रजिस्ट्री वगैरे जोडून तिथे आर एल काढणं सोपी होईल, हे सगळे कामं आपण केलेली आहेत. एन एम आर डी एनी जे स्क्रुटिनी चार्जेस पाच हजार रुपये विना परतावा घेतले होते तेही परत मिळवून देण्यास लोकांची मदत केली आहे. या प्रकारची अनेक कामं आपण इथे केलेली आहेत.
अ, अ, तुम्ही बोललात की काँग्रेसने आर एलच्या संदर्भामध्ये आंदोलन केलं होतं, खरंच झालेलं होतं. अ, काय सांगाल त्या आंदोलनाच्या संदर्भामध्ये? नेमकं अ, नागरिकांच्या त्यावेळेस काय अडचणी होत्या?
नागरिकांना आर एल काढण्यामध्ये विविध प्रकारची कागदपत्रे मागितल्या गेली होती, त्यात त्यांना त्या रेटबद्दल शंका होती, रेट्स हे कन्फर्म होत नव्हते. त्यामुळं लोकांनी आमच्यापर्यंत ते म्हणणं पोहोचवलं की आर एल काढण्यामध्ये आपल्याला खूप त्रास होतो आहे. त्यामुळे आपण तिथे स्वाक्षरी मोहीम, जनतेचा आ प्रक्षोभ हा बोर्डवर उतरला पाहिजे यासाठी एक स्वाक्षरी मोहीम घेतली. त्या स्वाक्षरी मोहिमेला लोकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की हो, हे दर कमी झाले पाहिजेत. हा नवीन वाढता भाग जरी असला, शहरीकरणाकडे जाणारा भाग असला तरी तो ग्रामीण भागात मोडतो.
त्यामुळे तिथे लोकांना डिमांड होती की हे रेट कमी असले पाहिजे, त्यासाठी आपण स्वाक्षरी मोहीम घेतली आणि उत्स्फूर्त नागरिकांना त्याला प्रसाद प्रतिसाद दिला.
येथे भूखंड माफिया मोठ्या प्रमाणात आणि त्यांनी प्युअर जे लँड आहेत त्या परस्पर विकलेल्या आहेत, उद्याने नाही आहेत, ग्रीन जिम नाही आहेत.
येस,
अशा वेळेस हा मुद्दा तुम्ही प्रामुख्याने हाताळणार का?
राईट. बघा, शेवटी हे सर्व महसुली, नगरविकास हे खाते आहेत, हे शासनाच्या अंडर येतात. त्यामुळे हे सगळे विषय जे आहेत ते शासनाने एक खिडकी योजना राबवून मोकळे केले पाहिजेत. जे भूमी माफियांनी लोकांचे प्लॉटवर अतिक्रमण केलेले आहे ते प्लॉट धारकांना दिलासा देण्याचं कामही आपण पोलीस स्टेशन असो किंवा शासनावर दबाव आणून आपण करू शकतो.
तुम्ही महिला एक उमेदवार आहेत मॅम, अशा वेळेस महिलांच्या भरपूर समस्या असतात, त्यांच्या आरोग्याच्या सुद्धा समस्या असतात, तर या समस्या दूर करण्याकरता आरोग्यासंदर्भात काही तुम्ही उपक्रम राबवणार का?
हो, अ, नक्कीच. आपण यासाठी अ, आरोग्य शिबिर घेऊया. त्यामध्ये त्यांना महिलांना जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांच्यासाठी आपण एखाद्या अ, टीमला जॉईन होऊन डॉक्टर क्लिनिकला जॉईन होऊन आपण त्यांचा अ, जो आरोग्यासंदर्भात ज्या समस्या आहे त्यावर निराकरण करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करूया.
हा पेरी अर्बन एरिया आहे, अशा वेळेस इथे मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचं बिल येते, ओरडसुद्धा आहे नागरिकांची, त्यांची मागणी आहे की बिल हे कमी व्हावं. काय या संदर्भात तुम्ही पुढे करणार तुम्ही?
इथली पाणी पुरवठा स्कीम जी आहे ती मजीप्रा म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरण अंडर येत असते. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे राज्य सरकारच्या अखत्यारीत येतं, परंतु नगरपंचायत प्रभा भागामध्ये स्वतःची पाणी पुरवठा योजना राबवण्याची त्याच्यामध्ये एक स्वायत्त संस्था म्हणून काम करण्याची ताकद आहे. त्यामुळे ही जी पेरी अर्बन योजना आहे ना मजीप्राची, ती नगरपंचायतच्या ह्याच्यात घेऊन नागरिकांना दर कमी करून आपण ते त्यांना दिलासा देऊया.
यापूर्वी ज्यांचं या भागामध्ये ज्यांची सत्ता होती, खरंच त्यांनी या भागाचा विकास केलेला आहे का?
विकास म्हणजे नुसतं रस्ते बनवले म्हणजे विकास होत नाही. इथे अजूनही मूलभूत सुविधा तशाच पेंडिंग पडलेल्या आहेत. प्लॉट मोकळे भूखंडावर पाणी साचणं, सिवरेज लाईन लोकांच्या घरामधून बाहेर येऊन राहिलेला आहे, त्याची समस्येचं अजूनही निराकरण झालेलं नाही. त्यामुळे विकास हा आमच्यासाठी हा मूलभूत सुविधांचा असतो, नुसते रस्ते बांधले म्हणजे विकास होत नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे.
इथे सगळ्यात जास्त गटर लाईनची समस्या आहे आणि अ, माझा जेव्हा अ, इथे मतदानासाठी फिरताना मला अ, काही अनुभव आलेले आहे की त्यामध्ये अ, एका लेडीजनी स्वतःच्या घरामध्ये अ, गटर लाईन नसल्यामुळे स्वतःचा पैसा खर्च करून नागरिकांनी स्वतः गटर लाईन नाल्यामध्ये पुरवावी ही दुर्दैव अवस्था इथे निर्माण झालेली आहे.
लोकांशी संवाद होतो. हा
अ, ही खूपच दुःखद घटना आहे आणि त्यातल्या त्यात नागरिकांनी इथे अ, काही सत्ता असताना सुद्धा न- जेव्हा इथे सत्ताधारी असताना त्यांना स्वतः म्हटलं की आम्ही आमच्या जवळचे दहा हजार तुम्हाला देऊ, पण तुम्ही आम्हाला आमच्या गटर लाईनच्या समस्या पूर्ण करा. पण त्यांनी तिथे सुद्धा प्रतिसाद दिला. नागरिक स्वतःचे पैसे खर्च करून सुद्धा इथे अ, हे कामं करण्यासाठी तयार आहे, पण ते सुद्धा पूर्ण होत नाही आहे. ही सगळ्यात दुःखद घटना आहे.
हा श्रीमंत श्रीमंत नगर हे म्हणून याला हे बो बोललं जात आहे. अ, अशा वेळेस तो भोयर अ, यांच्याशी तुमची तुमची फाईट आहे, काय बोलाल तुम्ही?
बघा, ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही लढाई आहे. निवडणुकीमध्ये प्रचंड पैसा खर्च केला जातो, परंतु कुठेतरी आपल्याला त्या विचारांपेक्षा वर यावं लागेल की कोणीतरी मला काहीतरी पैसे देतोय किंवा मी माझं मत विकतोय की नाही, या विचारधारेच्या वर येऊन आज मला पाच वर्ष माझी पुढची पिढी ही विकासामध्ये सहभागी होते का, यांना मूलभूत सुविधा मिळत आहेत का, याचा विचार करणं नागरिकांना गरजेचं आहे. पैसा वगैरे सगळं हे काय खूप मोठी गोष्ट नसते, परंतु लोकांना त्याही वर येऊन आपल्यासाठी योग्य उमेदवार जो आपल्यासाठी काम करू शकेल असा योग्य निव उमेदवार निवडणं फार गरजेचं आहे.
अ, तुमच्या मनामध्ये काही ब्ल्यूप्रिंट आहे का विकासाच्या संदर्भामध्ये?
एक्झॅक्टली आहे. त्याचसाठी आम्ही एक मॅनिफेस्टो घेऊन येतो आहे, जिथे एका साडेचार वर्षाच्या मुलाने मला एक डेप्युटेशन दिलं की त्याच्यात त्याला प्ले अँड ग्रो असं प्ले ग्राउंड, म्हणजे जिथे आम्ही आमच्या मेंटल हेल्थला विकसित करू शकू असं प्ले ग्राउंड आहे, जिथे वाचनालय आहेत, विरंगुळा सेंटर आहे, जिथे ज्येष्ठ नागरिक एकत्र येऊन आपल्या विचारांची देवाणघेवाण, कारण आज माणसाचा माणसासोबत संपर्क तुटलेला आहे, त्यांना एकत्र घेऊन महिला बचत गट असो, महिला गृहोद्योग असो, असे अनेक प्रकारचे उपक्रम माझ्या व्हिजनमध्ये आहेत.
काय तुम्ही आव्हान करणार मतदारांना?
मतदानांना मतदारांना एकच आवाहन करणार मी की त्यांनी अ, जो विकास करेल त्याला मत द्यावं. थोड्या प्रलोभनांना न भुलता आपले येणारे पाच वर्ष सुखद करायचे असेल तर विकास आणि जो कर्तृत्ववान आहे त्यालाच मतदान करावं.
काय तुम्ही अपील करणार मतदारांना?
सर्व मतदारांना एकच विनंती आहे, मोठ्या प्रमाणात मतदान करा. सुटीचा दिवस असून बाहेर निघा, मोठ्या प्रमाणात मतदान करा आणि योग्य उमेदवार निवडा.